उल्हासनगर महानगरपालिका पर्यावरणपूरक सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ स्पर्धा दोन हजार पंचवीस. राज्य महोत्सव म्हणून घोषित करण्यात आलेल्या गणेशोत्सवाला पर्यावरणपूरक पद्धतीने साजरा करून ही स्पर्धा यशस्वी करूयात. स्पर्धेचा कालावधी दिनांक सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस ते दिनांक सहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस. प्रथम पारितोषिक तीन लाख रुपये व प्रमाणपत्र. द्वितीय पारितोषिक एक लाख पन्नास हजार रुपये व प्रमाणपत्र. तृतीय पारितोषिक पन्नास हजार रुपये व प्रमाणपत्र. नियम व अटी. या स्पर्धेमध्ये सहभाग नोंदवण्यासाठी आपल्या मंडळाची गणेश मूर्ती व सजावट पर्यावरणपूरक असावी. सहभागासाठी क्यू आर कोड स्कॅन करून आपला अर्ज भरणे अनिवार्य आहे. स्पर्धेमध्ये सहभाग नोंदवल्यानंतर मंडळांनी स्पर्धेसाठी मूळ मूर्तीचा आणि सजावटीचा फोटो आणि माहिती उल्हासनगर महानगरपालिकेच्या अधिकृत सोशल मीडियाला टॅग करणे अनिवार्य आहे. पालिकेचे पर्यवेक्षक आपल्याला दिलेल्या वेळेमध्ये आपल्या मंडळाला भेट देण्यासाठी उपस्थित राहतील. मूर्ती विसर्जनाच्या आधी आणि नंतरचे फोटो आवश्यक आहेत. स्पर्धेचा निकाल सोशल मीडिया व स्थानिक वर्तमानपत्रांमध्ये प्रसिद्ध केला जाईल. नोंदणीसाठी क्यू आर कोड स्कॅन करा आणि आपला सहभाग नोंदवा. चला तर मग पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करूयात, निसर्गाशी नाते घट्ट करूयात. बोला गणपती बाप्पा मोरया.